एक्सलवाडी या एक्सलवाडीमध्ये आदिवासी आदिम सामाजिक संस्थेची अभ्यासिकेचं आज इथे आपण उद्घाटन केलेलं आहे. या अभ्यासिकेचं उद्दिष्ट हाच आहे की कातकरी समाजातील विद्यार्थी हे शिक्षणाच्या माध्यमातून शिकले गेले पाहिजेत आणि त्यांनी त्यांचं नाव हे शिक्षण क्षेत्रामध्ये नावाजून एक मोठं नाव केलं पाहिजे. यासाठी हे अभ्यासिकेचं आम्ही अ, उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आज उद्घाटन केलेलं आहे.
मुख्य हेतू काय का बाबा, जो आता कातकरी समाजाचा जो विद्यार्थी आहे जो विद्यार्थी आहे तो झेडपी स्कूलमध्ये जातो, पण पाहिजे तसं काही त्यांच्यामध्ये प्रोग्रेस झालेला दिसत नाहीये.
प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा, गजानना गणराया. प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा, गजानना गणराया. प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो. विघ्न विनाशक गुणीजन पालक, विघ्न विनाशक गुणीजन पालक, दुरित तिमिरहारका, दुरित तिमिरहारका.
इकडे बघा.
सुखकारक तू दुःख विदारक, सुखकारक तू दुःख विदारक, तूच तुझ्या सारखा.
वंदे.
नमस्ते, मी अनिल मारुती वाघमारे, आदिवासी आदिम सामाजिक संस्था या संस्थेचा अध्यक्ष आहे. एक्सल वाडी जी आहे, कर्जत तालुक्यामधील एक्सलवाडी, या एक्सलवाडीमध्ये आदिवासी आदिम सामाजिक संस्थेची अभ्यासिकेचं आज इथे आपण उद्घाटन केलेलं आहे.
या अभ्यासिकेचं उद्दिष्ट हाच आहे की कातकरी समाजातील विद्यार्थी हे शिक्षणाच्या माध्यमातून शिकले गेले पाहिजेत आणि त्यांनी त्यांचं नाव हे शिक्षण क्षेत्रामध्ये नावाजून एक मोठं नाव केलं पाहिजे. यासाठी हे अभ्यासिकेचं आम्ही उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आज उद्घाटन केलेलं आहे. आज ज्यांच्या हस्ते आम्ही उद्घाटन केले ते शंकरजी वाघमारे, धर्मजागरण ही एक जी कमिटी आहे त्याचे ते काम पाहतात. तसेच आदिवासी आदिम सामाजिक संस्थेचे तालुका अध्यक्ष बुलचंदी हिलम आणि सगळे आजचे कार्यकर्ते आणि सगळे विद्यार्थी ज्यांच्यासाठी हे अभ्यासिका आहे, असे सगळ्यांच्या माध्यमातून आज या अभ्यासिकेचं उद्घाटन आपण केलं. या अभ्यासिकेच्या माध्यमातून हाच एक आपल्याला एक बोध द्यायचा आहे की आपल्या समाजातली कातकरी मुलं ही शिकू शकतील आणि शिक्षण घेऊन त्यांचं नाव हे वेगवेगळ्या क्षेत्रात नावलौकिक करतील. तर आज आपण त्याला सुरुवात केलेला आहे, श्री गणेशा केलेला आहे. येत्या वर्षभरात या अभ्यासिकेच्या माध्यमातून, ह्या अभ्यासिकेला अजून नाव आम्ही ठरवलेलं नाही, पण मला असं वाटतंय की नागेबाबांची प्रतिमा आहे, तर हुतात्मा नागेबाबा कातकरी अभ्यासिका केंद्र एक्सलवाडी अशा उद्देशाने आज त्याची सुरुवात करावी आणि हे अभ्यासिका आजपासून आम्ही चालू करतोय. या अभ्यासिकेला संपूर्ण समाजातून मोठ्या प्रमाणे आपल्याला हातभार किंवा मदत करणारे दाता वर्ग आहे, देणगीदार आहे. पण देणगीदारांना दाखवण्यासाठी देणगीदारांना दाखवण्यासाठी सुद्धा खरंच तुम्ही काम तशा पद्धतीने करता का हे सुद्धा त्यांना दाखवावं लागतं. प्रत्यक्षात काम त्यांच्यापर्यंत न्यावं लागतं, नंतर ते आपल्याला काही ना काही स्वरूपात मदत हा दाता वर्ग आपल्याला करत असतो. आपलाही या अभ्यासिकेला जे काही शैक्षणिक साहित्य लागेल, किट लागेल, खाऊ लागेल किंवा जे काही छोटे छोटे आता पुढे आपल्याला फळा लागणार आहे, तर असे छोट्या छोट्या गोष्टी आपण ज्यांच्याकडे मागितलेल्या आहेत तर तो वर्ग सुद्धा आपल्या चांगल्या कामात, सामाजिक कामाची दखल घेऊन आपल्याला होकार दिलेला आहे. तर येत्या काही दिवसात आपल्या या अभ्यासिकेला असं सगळा अभ्यासिकेचं स्वरूप येईल आणि त्या अभ्यासिका आपली चालू होईल. तर एवढं बोलून मी थांबतो आणि संस्थेचे जे उपाध्यक्ष आहेत त्यांना मी यापुढे सूत्र करतो.
आज दिनांक एकोणतीस ना एकोणतीस जून दोन हजार पंचवीस मागे कडाव इथे मीटिंग झाली. त्याच्यामध्ये असं ठरलं की बाबा जे आपले अभ्यासिका केंद्र आहे तर हे आपल्याला लवकरात लवकर सुरू करायला पाहिजेत. त्या अनुषंगानं आज रोजी आपण आमच्या वाडीमध्ये म्हणजे एक्सेल इथे आदिवासी आदिम सामाजिक संस्था जी आपली संस्था आहे याच्या मार्फ माध्यमातून जे अभ्यासिका केंद्र आहे ते आज प्रत्यक्षात आपण इथे सुरू केलेलं आहे. आणि आजपासून आपण ह्याच्या पुढे सातत्यानं जे अभ्यासिका केंद्र आहे ते सुरू ठेवणार आहोत. केंद्र या एका ठिकाणीच नाही तर जे चार तालुके आहेत, कर्जत असेल, खालापूर असेल, पनवेल आणि मावल अशा चार तालुक्यांमध्ये जवळपास एक बारा अभ्यासिका केंद्र सुरू करण्याचं आमच्या संस्थेचं मानस आहे. मुख्य हेतू काय का बाबा जो आता कातकरी समाजाचा जो विद्यार्थी आहे, आदिवासी समाजाचा जो विद्यार्थी आहे तो झेडपी स्कूलमध्ये जातो, पण पाहिजे तसं काही त्यांच्यामध्ये प्रोग्रेस झालेला दिसत नाही. आता आमच्याच घरातला एक विद्यार्थी आहे, त्याला वाचता येत नाही, तो सातवी पास आउट झालाय, आठवीला गेलाय, पण त्याला वाचता येत नाही. ह्याच्यातून असं वाटलं का बाबा चला आपल्या संस्थेमार्फत आपण जे अभ्यासिका आहेत ते सुरू करूया. आणि महत्वाचे जे मेन फोकस आहेत मुलांचं आपलं वाचन चांगल्या प्रकारे त्यांना जमायला पाहिजे, त्यांचं जे शुद्ध लेखन आहे ते चांगलं व्हायला पाहिजे. आणि पुढे जाऊन समजा ह्या दोन गोष्टी जर त्यांना व्यवस्थित यायला लागल्या तर त्यांना वाचता येईल, चांगलं लिहिता येईल आणि निश्चितच पुढे जाऊन ते चांगल्या प्रकारे प्रोग्रेस करू शकतात. आणि जो काही उदरनिर्वाहाचा मार्ग आहे ते सहजपणे ते अचीव करू शकतात. तर हा एक मुख्य फोकस आहे अभ्यासिका केंद्र सुरू करण्यामागे. सध्या हे जे संस्थेचे आहेत सभासद किंवा सदस्य, स्वखर्चाने ही अभ्यासिका आम्ही सुरू केलेली आहे. नक्कीच मुलांमध्ये जो काही प्रोग्रेस आहे तो आम्ही सत्यामध्ये उतरवू, जेणेकरून जे दाते आहेत ते हे आमच्या अभ्यासिका केंद्राला सढळ हस्ते मदत करतील अशी आम्ही आशा बाळगतो. आणि आज हे उद्घाटन आपण केलेलं आहे अभ्यासिका केंद्राचं. आणि आता तुम्ही ह्याच्यानंतर किती सातचा टायमिंग आपण हे करूया, हा साडेसात ते साडेसात साडेसहा वाजता रोज यायचा अभ्यास करायला. हम्म हा साडेसहा ते साडेसात एक तास. हा जास्त थांबलं तरी काय हरकत. तुम्हा तुम्हाला इथे अभ्यास करायला यायला आवडेल का? काय हो, हात वरती करा. हो ना, चालेल, ठीक आहे, धन्यवाद.
बस. ए, तुझा
कविता कोणाने पाठ हा?
स्टार्ट स्टार्ट करायचं.
धडाले नाही.
त्या लाकूड तोड्या तिनीला कुऱ्हाडी ली. हा, लाकूड तोड्या काय करत्या? तिनीला कुऱ्हाडी ले. हा, आणि कसं जा त्याने घरा जा. कसं जा? घरा जा. हा, बायलसला दाखव, एक सोनानी एक चांदीनी दोन कुऱ्हाडी मला बक्षीस देण्यात. मग ते आका मग आपण इकू. काय करू? मग लगेच इकूला जात इकत आणि चांगला पैसा येते ह्याच्याकडे. हा, मग त्या घर बांधत, गाडी लेत, बंगला सगळा व्यवस्थित टकाटक करत. आता हे सोनाने कुऱ्हाडा, ते सोनाने सोना कोडा महागा, भरपूर महागा ना. हा, मग सोना महागा, चांदी महागा, दोन कुऱ्हाडी इकत आणि लोखंडाने त्यांनी पिशीत ठेवत आणि पक्का पैसावाला आहेत त्या, श्रीमंत आहेत. काय आहेत? श्रीमंत आहेत. आता श्रीमंत हिल्यावर बराच दिवस त्यांना व्यवस्थित जात, व्यवस्थित खाना पिना, पैसा अडका सगळ्या गोष्टी आल्यामुळं एकदम व्यवस्थित दिवस चाललेले आहेत. पण काय हे लाकूड तोड्याने जी बायलस रे ना, कोण रे बायल, तर ती बायल जी रे ना ती आक मला मुंबई ठिकाणी हिंडूला जावला. कसं जावला हिंडूला? मला मुंबईला हिरो हिंडूला जावला. कारण नुसतं आखत काय हा मुंबई, काय हा मुंबई हा ना माहिती आहे आपल्याला, आपण जवळ जाऊ. आता मला मुंबईनं समुद्र हेरूला. काय हा हेरूला? हा का ठीक आहे. आता याच्याकडे पैसा आहात, सगळा आहात, दाग दागिना पण आणा, हा, जरासा पैसा पण आणा, त्यांना पण व्यवस्थित त्याही पैसा वाढवा पण. तर आता ठीक आहे, मग आता जाऊ. मग लगेच आठवून एक्सलला जात, लगेच भिवपुरीला जात, लगेच लोकलमध्ये लगेच मुंबईला जात. लाकूड थोडे नाही ना इसात तो घ्या कसं मुंबईला घ्या. कसं घ्या ते मुंबईला उतरणार, उतरणार तर मुंबईला गर्दीच त्याला माहिती नाही आधी, कारण ते आपल्यासारखे सांग खेडेगावात राहिलेला, पण तो मुंबईला तर गेला नाही. मग त्या दोन्ही वडाच बायलाच आपला हाताला हात धरी चालत गर्दीमा. हा, मग चालता चालता त्या गर्दीतून हात एकमेकांना सुटणार. तो लाकूड तोड्या घ्या एक बाजूला, त्याने बायलच घे एक बाजूला. सकाळी गेलेला येळ हिने तरी काय त्या दोन जण एकमेकाला भेटला.
मग आता लाकूड तोड्या कटाळना कटाळना आणि गेटवे गेटवे ऑफ इंडिया जी एक आपला समुद्राना कट्टा हा, समुद्राने तटेसा कट्टा बिसुना, ते गेटवे ऑफ इंडियाने तटेसा आणा आणि ते कट्टावर बिशी रडूला लागला. मग ती देवी परत प्रसन्न आहे. अरे पा ते देवी पाण्यातून निघणार ना, पाट पण पाणी हा पाट समुद्रा. देवी परत प्रसन्न आहे आणि देवी ए लाकूड तोड्या, तुला तर मी दोन कुऱ्हाडी बक्षीस देण्यात आणि एक तुनी पण कुऱ्हाड देणे, आता तुला काय घ्या, आता काय बोलवा ना. तर तो काय काय हा मानिश बायलस बोलवायनी, बायलच बोलवायनी. आता लाकूड तोड्या विचार करू लागणार नक्की देवीला आकायचा का नाही आकायचा, पण नाही इलाज तर आता वडा टाइम हिले र, येळ हिले र, असं का मानी बायलस बोलवानी. आणि मला त्याने मग दिवसभर आम्ही म, आणला इकडे हिंडूला, ते गर्दीमा आमना एकमेकांना हात सुटना आणि मग ती गी एक बाजूला मा एक बाजूला, आता रा येळ हेच आणि तरी पण आम्ही एकमेकाला भेटला नाही. इसा आखल्यावर मग ती बर इशी ती देवी आका का लगेच ते समुद्रात एक उडी मारे, मस्त इशी ऐश्वर्याने गती एक डोशी दाखव. लाकूड तोड्या हीच करे तुम्ही पाहिलंस आका ही नाही मानी पाहिलं. परत एक उडी मारा, परत दाखव लाकूड तोड्या हीच करे तुम्ही पाहिलं तर आका ही पण नाही माने पाहिलं. मग देवी वडे गर्दीतून त्यानेच बायलसला गवशी काढ आणि लाकूड तोड्याला आका लाकूड तोड्या हीच करे तुम्ही पाहिलं तर आका ही पण नाही माने पाहिलं. आता स्वतःने बायलसला तो काय आखणार ही नाही माने बायलस. आता आता तर देवी अचंबित नाही, लाकूड तोडे तर खोटा बोल है. तर मग ती देवी शोधणी त्याला, काय शोधणी का लाकूड तोडे तू कासाला खोटा बोल, ही तर तुनेच बायलसा. तर लाकूड तोड्याना उत्तर काय हवा, काय हवा उत्तर तुम्ही आका बरं, काय वाटत तुम्हाला, तुम्हाला काय वाटत लाकूड तोडा की काय आखणार हवा?
खोटा कसा बोलणार?
खोटा कसा बोलणार लाकूड तोड्या, खोटा कसा बोलणार?
आखा तो पण
चुकना चुकना ते चालेल. <laughs> चांगली बायला हा, अजून अजून दुसरा हा.
म्हणजे ती बायलच जर आखणी तर येते तिन्हीला अखेर काय येतो तुला दिली जर तिथं त्याला अर्थ.
बोला.
लाकूड तोड्या येसाठी खोटा बोलना का मा जर आता खरा बोलता तर मागल्या टायमाला मा खरा बोलना म्हणून तू दोन कुऱ्हाडी मला बक्षीस दिली. मग आता जर खरा बोलना तर मला एक नाही सांभाळता ये, मग दोन कसून ली जाव. जिला एक एक मला सांभाळता ये नाही त्याच्यात अजून दोन तू मला बक्षीस देशील आणि मग माझ्या सांभाळ की जा. त्याने ये योग्य वेळी जी काही हुशारी दाखवी, भले तो खोटा बोलणार पण ती त्याने हुशारी हाती का नाही? खोटा कशासाठी बोलणार तो? चांगल्यासाठी बोलणार, त्याने स्वतःने फायद्यासाठी.
फायदे
तो जर तटक खरा बोलता तर मागला मागला अनुभव काय होता त्याला? दोन कुऱ्हाडी त्याला दिल्या बक्षीस खरा बोलणार म्हणून.
खराब
मग आता तो खोटा कशाला बोलणार? का त्या नको भेटूला, बरोबर ना? त्या नको भेटूला. आणि त्याने योग्य वेळी इशी जी एक ही दाखवी, हा जी उत्तर हाता त्यांना, किंवा जो खोटा बोलू ना, जी खोटा स्वतःसाठी पण जी काही धाडस दाखवा खोटा बोलू ना सुद्धा, त्याने मुळं त्यांनी स्वतःनीच बायलच ते देवीने त्याला हापी आणि मग तो तिसा तिलाली घराकडे आणा आणि परत मुंबईना नाद सोडी देना. कळली का गोष्ट? मग आता लाकूड तोड्यानी ही गोष्ट आता तुम्हाला माहिती आहे नाही, तू तुम्हाला आखता येईल का दुसऱ्याला? दुस- दुसऱ्याला नाही आखता येणार?
नाही. त्याने मोहरली गोष्ट.
आखता येईल आता. आता मग तुम्ही जर तुम्हाला आखे तर तुम्ही पण दुसऱ्याला आखता येईल का नाही?
अर्थ नाही ना.
हा येईल. हा असं सतत आपण काही ना काही छोट्या छोट्या गोष्टी आपण शिकू.
नवीन नवीन गोष्टी ऐकूला भेटली तुम्हाला.
हा का? कोणा कोण याने अगोदर ऐकेल का ही गोष्ट?
नाही.
हा मग आता जर नवीन ऐकलं भेटणार का नाही?
माझे नाव काय नाव तुला?
माझे नाव
हा तुला हा पप्पाला नाव
दीपक
दीपक
आडनाव?
पवार.
पवार.
हा, कितीला तू? आता कोण आहे? नाही, तू ये, तू ये. ये, ये.
इसा करा, इसा करा ना
काय नाव तुला? तिकडं तिकडं नाव?
माझे नाव जया सुनील वाघमारे.
वाघमारे. तुझं नाव?
नेहा राजू
पवार. पवार. हा, कितवीला आहेस तू? कितवीला आहेस? अरे वा, छान.
माझे नाव विराज राजू पवार.
का? पोस्ट पोस्ट तालुका?
चिंचवली. कर्जत.
जिल्हा?
रायगड.
कितवीला आहेस तू?
चौथी.
अरे वा, चालेल चालेल.
किशन वाघमारे, मुक्काम एक्सल, पोस्ट चिंचवली, तालुका कर्जत, जिल्हा रायगड, राज्य महाराष्ट्र, देश भारत, खंड आशिया.
चालेल चालेल.
करायची का सुरुवात? मांदोळ वाज धोबिंग धिंग, मांदोळ वाज धोबिंग धिंग, मांदोळ वाज धोबिंग धोबिंग धिंग धोबिंग धिंग. टाळ्या वाजवा, टाळ्या. कहाळी वाज टिहिरी री री टिहिरी री री टिहिरी री री. रजन आम्ही डोंगर दरात, आम्ही डोंगर दरात, आदिवासी वनवासी, आदिवासी वन मोह सादडा खैरती बस. काय वाजा जोरात. जांभूळ साग भवती, जांभूळ साग भात नागली वरई शेतात, भात नागली वरई शेतात, भात नागली वरई शेतात, दोडवाळूक वाडी, दोडवाळूक वाडी. मेका करुंदा आळव खायचं हन, मेका करुंदा आळव, तेरा कुरडो लोत्यानी भाजी, तेरा कुरडो लोत्यानी. मांदळ वाज धोबिंग धिंग, मांदळ वाज धोबिंग धोबिंग धिंग धोबिंग धिंग. पहाळी वाज टिहिरी री री टिहिरी री री टिहिरी री री. संप कडकी दिवाळीला, कडकी दिवाळी, रंग गुळाला नि होळी, रंग गुळाला. मांदोळा लावीन पक्का नाचीन, लावीन पक्का. दोबिंग दबदप्पा धिंग धिंग धिंग, दोबिंग दबदप्पा धिंग धिंग धिंग. होळी पेटली वाळल जंगल, कणग्या मधलं संपल सगळं सगळं संप तरी बी खुशीत रानात हिंडीन, खुशीत रानात धरुला ससा तितूर खारी, ससा तितूर मांदळ वाज धोबिंग दिंग धोबिंग दिंग धोबिंग दिंग. कहाळी वाज टिहिरी री टिहिरी री टिहिरी री. मांदळ वाज धोबिंग दिंग सावका मांदोळ वाज धोबिंग दिंग धोबिंग दिंग धोबिंग दिंग. काळी वाज टिहिरी री री टिहिरी री री टिहिरी री री. हे गाणं कोणा कोणाला येईल? पाठ पाठ करसाल ना नंतर? कहाळी माहिती आहे का? कहाळी म्हणजे काय? हा, आपले आदिवासी समाजामा कहाळी नावाना एक वाद्य रे, वाद्य. ती वाज ती किसा वाज टिहिरी रे. हा, <laughs> त्यामुळं ते वाद्याना आप ही जी गाणं हा, हे गाणामा सगळ्या भाज्या ज्या रानात झाडं आहात किंवा रानातला जे काही चिडा आहात, हा प्राणी आहात, त्यांना उल्लेख या गाण्यात करा. हा, ही गाणं जर सगळा तुम्ही नंतर ऐकसाल.
मांडोला वाद्यामध्ये काय?
हा, मांदोळ ही पण एक वाद्य आहे.
मांडोला.
ती धोबिंग धिंग.
जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. रेवा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, आ एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, आ भीमतडीच्या तटानाया तटानाया यमुनेचे पाणी पाझा. जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भित्री तुझी मुळी धडधडणाऱ्या नभा, आ अस्मानीच्या सुलतानीला जबाब देती दिवा. आ सह्याद्रीच्या सिंहगर्जक सिंहगर्जक शिवशंभू राजा, दरी दरी तुझ नाद गुंजला. महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी. आ कोरडी मन घटे खेळती, खेळ जीव घेती. आ दारिद्र्याच्या उन्हात शीतळा, उन्हात शीतळा, निरलाच्या घामाने शीतळा, देश गौरवासाठी झिजला, साठी झिजला, दिल्लीचे हे तख्त राखितो. महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
वा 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 वा.